नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Student चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चारोळीसह खूप सोपे व सुंदर 10 ओळींचे भाषण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान लिहिले त्यांनी भारताचे संविधान. अशी भीमरावांची शान लिहिले त्यांनी भारताचे संविधान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वप्नील आहे. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांनी दलित व गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक सत्याग्रह केले.
त्यांनी लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. दुर्दैवाने 6 डिसेंबर 1956 रोजी या महामानवाचे महापरिनिर्वाण झाले. ते दलितांचे कैवारी होते. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भीम. धन्यवाद.